नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. प्रथमतः सर्व नागरिकांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात करण्यात आला आहे साजरा. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढून पोलीस ठाणे, ग्रामपंचायत कार्यालय, शिवरत्न नगर, भीमनगर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, सनराईज इंग्लिश मीडियम स्कूल, राणा प्रतिष्ठान, तलाठी कार्यालय, सर्व अंगणवाड्या, आरोग्य उपकेंद्र येथे तिरंगा ध्वज फडकावून ध्वजारोहण करण्यात आले. शिवरत्न नगर येथे माजी सैनिक मारुती पाटील, शाहू गायकवाड, शिवाजी सावंत यांच्या हस्ते प्रतिमापूजन व ध्वजारोहण करण्यात आले. शेवटी सरस्वती विद्यालय तामलवाडी येथे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते हनुमंत गवळी यांच्या वतीने इयत्ता 10वीच्या परीक्षेत प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांचा अनुक्रमे 5001 रुपये, 3001 रुपये व 2001 रुपये तसेच शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तर माजी पंचायत समितीचे उपसभापती दत्तात्रय शिंदे यांच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना एक वही व एक पेन असे शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. अशा पद्धतीने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन तामलवाडी येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.